माझं नाव मंजू राजू राजभर. मी चिंचवड स्टेशनला राहते. माझं मिस्टर रिक्षा चालवते. कोणाकडून पैसे घेतले वाटते. ते लोक धमकी देत होते, त्यांना शिवेगाळे देत होते, घरे परत येत होते. उलट सीधा आम्हाला पण बोलायचं.
तुम्हाला कधी त्यांनी सांगितलं का अशा प्रकारे त्यांना लोक छळतायत म्हणून?
कधीच सांगितले नाही ते. सांगितले होते ते की मला असं असं लोक परेशान करते.
आता पोलिसांकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या?
माझं एवढं अपेक्षा आहे की त्यांना न्याय भेटायला पाहिजे, मला झाली पाहिजे.
कारवाई झाली पाहिजे. असं तो व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे त्याच्यामध्ये तुमचे जे मिस्टर आहेत त्यांनी असं सांगितलं की 10% त्यांनी कर्ज घेतलं होतं आणि त्याच्या बदल्यामध्ये ते अनेक वेळा त्यांनी ते पैसे चुकते पण केलेत, पण वारंवार त्याच्यावरती ते व्याजदर व्याजदर म्हणून त्यांना असं ते दलदलीत जसा माणूस जातो तसं त्यांनी दलदलीत ओढण्याचं काम केलं. काय सांग,
फसवून घेतले ते लोकांनी, त्यांना फसवले ते लोकांनी. माझा नवरा असला नाही, कधी खोटं बोलत नाही ते.
वाटलं बाबा आम्हाला जेवण जायना. ते पोरग कधीच कुणाच्या ह्याच्यात नव्हतं. आमच्यापासून एवढं ते एवढं लहान झालं ते कधी त्यांनी कुणाला भांडण केलं नाही, दादागिरी नाही, कधी नाही. कोण आमचे लेकरं तसले नाहीतच.
त्यांनी असं पाऊल का उचललं एवढं कठोर?
आता त्या काय त्याला धमकी देत होते म्हणून काय करत होते म्हणून ते कोणाचे पैसे होते ते लोक.
कोण देत होतं धमकी आणि किती टक्के व्याजाने पैसे घेतले होते त्यांनी? काय
हा म्हणते त्यांनी सांगितलं तर मोबाईलला, आम्हाला तर काहीच माहित नव्हतं.
काय तुम्ही काय ऐकलंय?
तेच सांगत होता असं केलं तसं केलं, मला धमकी देतेत, मला असे करतेत, मला बोलतेत, माझ्याकडून एवढं मी याच्यामध्ये डुबलो म्हणला, ते एवढंच ऐकलं.
काय वाटतं, कारवाई झाली पाहिजे?
झाली पाहिजे.
झाली पाहिजे.